राजकारणात तू का भाग घेतो आणि का फटाके फोडतो याचा राग येत सहा युवक खाजगी स्कॉर्पिओ वाहनात येत फिर्यादी आणि त्याचा मित्र पानटपरीजवळ गप्पागोष्टी करत असतानाच सहा युवकांनी दोघांना लोखंडी रॉड, लाकडी दांडक्यानं डोक्यावर आणि सर्व अंगावर बेदम मारहाण करून रक्तबंबाळ करून दुखापत करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना शनिवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास लोणखेडा, तालुका शहादा येथे घडली आहे. शनिवार दिनांक 22 जून रोजी रात्रीच्या 10:30च्या सुमारास फिर्यादी गणेश उर्फ प्रीतम शांतीलाल पाटील आणि त्याचा मित्र जितेंद्र राजू ठाकरे हे दोघे फिर्यादी गणेश पाटील याची लोणखेडा चौफुली लगत असलेल्या श्रीराम पान सेंटरजवळ गप्पा करत असतानाच आरोपी जगदीश रंजन रंगदास वयवर्ष 26, राजू उर्फ समाधान यशवंत कोळी वयवर्ष 26, किरण बादलसिंग ठाकरे वयवर्ष 34, किरण पवार रोहनसिंग बादलसिंग ठाकरे वयवर्ष 26 व भरोसा नगीन मोरे वयवर्ष 34, बजरंगनगर सर्व राहणार लोणखेडा हे सर्व संशयित आरोपी भरोसा मोरे याच्या महिंद्रा कंपनीच्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ क्रमांक MH 04 DR 9447 या वाहनातून येत पानटपरीवर उभे असलेल्या फिर्यादी गणेश पाटील याला तू राजकारणात का भाग घेतो, फटाके का फोडतं असं बोलून गणेश पाटील आणि त्याचा मित्र जितेंद्र ठाकरे या दोघांना लोखंडी रॉडने आणि लाकडी दंडुक्याने डोक्यावर व पाठीवर मारहाण करत गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. गणेश पाटील याचे पानटपरी सेंटर लगत असलेल्या लोकांना देखील मारहाण करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. यानंतर संशयित आरोपी यांनी आणलेल्या महिंद्रा कंपनीच्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ वाहनामध्ये जबरदस्तीने गणेश पाटील याला टाकून डोंगरगाव चौफुलीच्या कॉर्नरला फेकून संशयित आरोपी फरार झाले होते. शनिवारी रात्रीच्या वेळी मुसळधार पाऊस सुरू असताना फिर्यादी आणि त्याचा मित्र जितेंद्र ठाकरे यांना सहा युवकांनी जबर मारहाण करत असल्याची माहिती शहादा पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना मिळाली. त्यांनी तात्काळ आपल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा ताफा घेऊन लोणखेडा चौफुलीवर पोहोचले. पोलिसांनी वेळीच दखल घेतल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. रात्री घडलेल्या घटनेसंदर्भात पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरा शहादा पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेतील सहा आरोपींपैकी पाच आरोपी यांना अटक करण्यात आली आहे. तर किरण पवार, नाव पूर्ण माहीत नाही, हा फरार झाला असून या घटनेमध्ये वापरण्यात आलेली महिंद्रा कंपनीची काळ्या रंगाची स्कॉर्पिओ क्रमांक MH 04 DR 9447 ही पोलिसांनी जप्त केली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत करत आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.